नमस्कार मित्रांनो, आज आहे सव्वीस जुलै, आता सकाळचे वाजले नऊ. तर आपण जाणून घेऊ आज दुपारी आणि दुपारनंतरचा havaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकतो मित्रांनो, नागपूरच्या काही भागामध्ये पूर्वी परिसरामध्ये आपल्याला आज दुपारी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदिया, नागपूर, भंडारा या भागात मित्रांनो आज दुपारच्या सुमारामध्ये जोरदार ते कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. वर्धा, उमरेड ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या सरी ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारपर्यंत बघायला मिळू शकेल. तर मित्रांनो अमरावती, शेगाव ह्या भागात जर बघितलं मित्रांनो तर ह्या भागात देखील हलक्या सरी तर कुठे वारे बघायला मिळू शकतात. मित्रांनो जळगावच्या बा जळगावच्या आसपासच्या परिसरात जर बघितलं, पाचोरा, धुळे, जळगाव, यावल, सावदा, जो जामनेर, मलकापूर, मोताळा, बुलढाणा, अजंठा, सिल्लोड, चिखली ह्या परिसरामध्ये संपूर्ण परिसरात मित्रांनो आपल्याला वारे बघायला मिळतील. वातावरण फार पावसाळी नाहीच आहे मित्रांनो. कुठे कुठे रिमझिम पडेल पाऊस पडला तर, नाहीतर कुठेच पावसाची शक्यता नाहीच मित्रांनो संध्याकाळपर्यंत आज. तर मित्रांनो नंदुरबारच्या काही परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी बघायला मिळू शकता आज दुपार आणि दुपारनंतर. साक्री, नवापूर, धुळे हे यावर ह्या भागात आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता. तर मित्रांनो फार जोर नसताना पावसाचा नाशिकच्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपार ते दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे मित्रांनो. मनमाडच्या पश्चिमेच्या भागामध्ये थोडा हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. इगतपुरीमध्ये काही भागात मित्रांनो मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाडा, पालघर, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली ह्या भागात मित्रांनो हलक्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात संध्याकाळपर्यंत. अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये अहिल्यानगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. वारे बघायला मिळू शकतात दिवसभर. श्रीरामपूरमध्ये पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल मित्रांनो. कुठे पडल्यास रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पैठणमध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण तर वारे बघायला मिळतील. जोर कमीच आहे मित्रांनो पावसाचा, जास्त जोर नाही आहे. तर इथे खाली बघितलं मित्रांनो पुणेच्या भागात तर पुणेच्या भागामध्ये आपल्याला मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत. तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो.
कोकण किनारपट्टीत जर बघितलं मित्रांनो तर त्या भागात आपल्याला चांगला पावसाचा जोर दिसत आहे. रत्नागिरीच्या भागामध्ये, आसपासच्या संपन्न परिसरामध्ये, सांगलीच्या पश्चिमेच्या भागामध्ये, साताऱ्याच्या पश्चिमेच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते कुठे कुठे मुसळधार पाऊस बघायला पण मिळू शकतो मित्रांनो संध्याकाळपर्यंत. सोलापूरच्या भागात जर बघितलं मित्रांनो, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकतं, तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो नांदेडच्या भागात आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे वारे बघायला मिळतील, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. वाशिमच्या भागात देखील तसंच आहे मित्रांनो. चंद चंद्रपूरच्या भागात देखील आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो आज जोर आहे तो फार नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. गोंदिया, नागपूरच्या आतल्या भागामध्ये मित्रांनो जोरदार, भंडाऱ्याच्या आसपासच्या पण संपूर्ण परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उमरेडच्या आस उमरेड, वर्धा ह्या भागात, घोटी ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज दुपारपर्यंत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो ही होती छोटीशी अपडेट. तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.